Marathi matrubhasha चॅनलवर आपले स्वागत. आज आपण मराठी बालभारती इयत्ता चौथीमधील पहिली कविता धरतीची आम्ही लेकरे याचा अभ्यास करणार आहोत. ह्या कवितेचे लेखक आहेत द. ना. गव्हाणकर. या कवितेत कवीने शेतकऱ्यांच्या भावना मुलांना समोर ठेवून खूप छान पद्धतीने मांडल्या आहेत. आपण ही कविता आधी वाचून घेऊयात आणि नंतर ह्या कवितेचा अर्थ समजावून घेऊया. धरतीची आम्ही लेकरे. तर इथे शेजारी जे चित्र दिले आहे त्यात बघा शेत दिले आहे आणि त्या शेतामध्ये काही मुले डान्स करताना गाणे म्हणताना दिसत आहे. तर आपण ज्यावेळेस ही कविता वाचतो ना त्यावेळेस ही कविता छोट्या मुलांनी गायली आहे असं आपल्याला वाटतं. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं, शेतावर जाऊया सांगाती गाऊया, राणीवनी गाती जशी रानपाखर, मेहनत जमिनीवरी केली वरीस भरी, आज आलं फळ त्याचं डुले शिवार, धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. धरती, धरती म्हणजे जमीन, भूमी, ठीक आहे, शेत. तर आम्ही, आम्ही म्हणजे आम्ही सर्व मुले. ह्या चित्रात किंवा ह्या कवितेत जी कोणी ही मुले कविता गातात ते सगळे मुले, ते म्हणतात की आम्ही सगळे धरतीचे मुले आहोत. म्हणजे या धरतीचे, पृथ्वीचे, जमिनीचे मुले आहोत. आणि आम्ही कसे आहोत? भाग्यवान. भाग्यवान म्हणजे नशीबवान. आम्ही खूप नशीबवान आहोत की आम्ही ह्या धरतीचे लेकरे आहोत, मुले आहोत. शेतावर जाऊया सांगाती गाऊया, राणीवनी गाती जशी रानपाखर. आणि हे मुलं म्हणतात की आपण सगळे शेतावर जाऊया आणि शेतावर गेल्यानंतर शेतामध्ये जे रानपाखरे असतात ते जशी गाणे गातात ना तसंच त्यांच्यासोबत आपण गाणे गाऊयात. म्हणून इथं दिलेलं आहे सांगाती गाऊया. मेहनत जमिनीवर केली वरीस भरी, आज आलं फळ त्याचं डुले शिवार. ह्या जमिनीवर, ह्या धर्तीवर आपण मेहनत केली आहे आणि वरीसभर, वरीसभर म्हणजे वर्षभर, आपण ह्या जमिनीवर वर्षभर मेहनत केली आहे आणि त्याचं फळ आज आलं आहे आणि ते फळ आपल्या शिवारावर डोलत आहे. शिवार म्हणजे शेत. जे वर्षभर आपण मेहनत केली आहे त्याचं फळ आपल्याला मिळालं आहे आणि ते आपल्या शिवारात म्हणजे शेतात डोलत आहे. शाळू जोंधळा मोती चमचम चमकाती, मोत्याची सालभर खाऊ भाकर, स्थापू समानता पोलादी एकता, नाही धनी येथ कोणी नाही चाकर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
शाळू जुंधळा मोती म्हणजे जुंधळा म्हणजे ज्वारी, शाळू जुंधळा मोती म्हणजे ज्वारीची कणसे. ते कसे चमचम चमकतात, ते जे ज्वारीची कणसे आहे ते चमचम चमकतात ते आहे. आणि ही जी सालभर वर्षभर जमिनीमध्ये शेतामध्ये कष्ट करून जे धान्य पिकवलेलं आहे त्या त्या धान्याला कवीने इथे मोती म्हटलेले आहेत. आणि ह्या मोत्याची आपल्याला सालभर भाकर खायची आहे. मोत्याची सालभर खाऊ भाकरी. मोत्यांची म्हणजे जे ज्वारी पिकवली आहे वर्षभर सालभर शेतामध्ये कष्ट करून, तर त्याची आपल्याला भाकर खायची आहे वर्षभर. आणि हे सगळं करता करता वर्षभर शेतात काबाड कष्ट करायचे, आपल्या स्वतःच्या कष्टाने जे धान्य पिकवलेले आहे त्या पिकवलेल्या धान्याची आपल्याला वर्षभर भाकर खायची आहे. आणि हे सगळं करता करता आपल्याला समानता स्थापवायची आहे, पोलादी ऐक्यता जपायची आहे. समानता म्हणजे सर्व जाती धर्म एक मानायचे आहेत, पोलादी ऐक्यता स्थापन करायची आहे. जी ऐक्यता अशी पाहिजे जी कोणीही तोडता कामा नये, पोलादासारखी कडक पाहिजे. नाही धनी येथे कोणी नाही चाकर. आणि ह्या धर्तीवर कोणीही धनी नाही, कोणीही चाकर नाही. धनी म्हणजे मालक, चाकर म्हणजे नोकर, कोणीही मालक नोकर नाही. आणि अशा ह्या धर्तीची आम्ही लेकरं आहोत. आणि आम्ही कशा आहोत? भाग्यवान म्हणजे नशीबवान. तर अतिशय सुंदर अशी द. ना. गव्हाणकर यांनी लिहिलेली ही कविता आहे. आणि ही कविताचं स्पष्टीकरण तुम्हाला समजलेच असेल. तर तुम्हाला कविता समजली असेल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. Thank you.